भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर. प्रतिनिधी वैभव वानखडे यांनी दिलेल्या माहितीनुसार रक्तदान शिबिराचं उद्घाटन वंचितचे प्रदेश प्रवक्ता तथा युवा प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांनी केलं, तर अध्यक्षस्थानी ज्ञानेश्वर निखाडे होते. वंचित बहुजन आघाडी प्रदेश प्रवक्ते तथा युवा आघाडी प्रदेश महासचिव राजेंद्र भाऊ पातोडे, वंचित जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष राजकुमार दामोदर, जिप सभापती आकाश शिरसाट, सचिन शिराळे, धीरज इंगळे, भज्जन तायडे, संतोष गवई, प्रसन्नजीत गवई, नितीन सपकाळ, गौतम गवई, शंकर इंगोले, अजय पातोडे, शरद इंगोले, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हा संघटक आकाश गवई, सागर खाडे, विक्की कांबळे, दिनेश वाघमारे आदी प्रामुख्याने उपस्थित होते.